नमस्कार, मी किशोरी. आपण आता आलेलो आहोत ठाण्यातील कोपिनेश्वर मंदिर येथील जांभळी नाका या ठिकाणी वाघेला साडी हे जे शॉप आहे तिथे आपण आता 15 ऑगस्टच्या निमित्ताने कोणकोणत्या साड्या आलेल्या आहेत, कुठले तिरंगी साड्यांचे डिझाईन आलेले आहेत, नवीन कोणते पॅटर्न आहेत ते पाहणार आहोत. तर चला तर मग जाऊया. या शॉपमध्ये बऱ्याच प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत. तर आपण आता पाहू शकतो इथे तर कोणत्या कोणत्या पद्धतीच्या साड्या आहेत आणि आपण आता त्या शॉपमध्येच आपण विचारूया की त्यांची प्राईस कशी आहे आणि कुठल्या कुठल्या डिझाईनच्या इथे साड्या अवेलेबल आहेत. तर आपण पाहू शकतो इथे त्यांची एक खूप सुंदर अशा साड्या आहेत. आता ही एक साडी मला ही एक दाखवायची, किती प्राईस आहे?
ती 500 रुपयाला देते.
अच्छा, तर याच्यामध्ये सुद्धा तिरंगीचा रंग तर आहेच, ग्रीन आहे, त्याच्यानंतर रेड आहे, ऑरेंज आहे.
हो, ग्रीन, अबोली, रेड. हो, ते कापड पण छान आहे.
बरं, आणि याच्यामध्ये ब्लाऊज कसा आहे?
ब्लाऊज ताई रनिंगमध्ये आहे. हे प्लेन, हे बघा, ते डिझाईन आलं आहे.
अच्छा, डिझाईनमध्ये ब्लाऊज आहे याच्यामध्ये आणि हे आणि पूर्ण बॉर्डर आहे आणि हा पदर आहे साडीचा.
हो हो, त्या पदर. हो हो, डिझाईन हा.
तर तुम्ही जर टीचर वगैरे असाल किंवा स्कूलमध्ये असाल तर ही खरं तर खूप सुंदर अशी 15 ऑगस्टच्या निमित्ताने तुम्ही ही स्कूलमध्ये नेसून जाऊ शकता साडी, अशा पद्धतीची आहे. त्याच्यानंतर इथे मला एक सुंदर अशी वारली पेंटिंगची सुद्धा एक डिझाईन दिसते, ती आपण पाहू शकतो.
हे बघ.
ही वारली पेंटिंगची पूर्णतः कॉटनची साडी आहे ही आणि लिनन कॉटनची आहे आणि त्याच्यामध्ये खूप सुंदर प्रकारे असं केशरी, पांढरा, हिरवा या रंगाच्या मदतीने अशी सुंदरशी अशी वारली पेंटिंगची डिझाईन आहे ती केलेली आहे.
हो हो, लिलन कॉटन.
त्याच्यानंतर ही एक दुसरी पूर्ण प्लेन जर तुम्हाला हवी असेल तर पूर्ण प्लेन, तर ही 350ची आहे ही साडी, की फक्त केसरी, पांढरा, हिरवा अशी बॉर्डर दिलेली आहे या साडीला आणि सुंदर अशी ही साडी आहे.
हा पण प्लेन ते 350 रुपयामध्ये आहे. अजून ते द्या मावशी, घे तिरंगाचं.
अजून ही एक साडी आहे यांच्याकडे. म्हणजे 15 ऑगस्टच्या निमित्ताने अशा बऱ्याचशा साड्या इथे उपलब्ध आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटीच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या आहेत या.
हे दाखव दे. हे पण दाखव.
ही कितीची आहे साडी?
ते पण 500ला आहे.
अच्छा, ही पण 500लाच आहे.
हे पण 500.
सुंदर. अजून एक वेगळी डिझाईन आहे आपल्याकडे, तर ही रेड थोडीशी डिझाईन आहे आणि त्याच्यानंतर इकडनं एक ग्रीन कलरची बॉर्डर आहे त्याला.
कमी त्यांना.
ही कितीची आहे?
ती पण 500ला.
अच्छा, म्हणजे सर्व 500च्या रेंजमधल्या यांच्याकडे साड्या उपलब्ध आहेत आणि काही आहेत त्या 350ला सुद्धा आहेत.
350. 350, 500, 600 रुपयामध्ये स्टार्टिंग प्राईस आहे ताई.
अच्छा, तर ही कोणती साडी आहे मला एक दाखवाल तुम्ही?
ते लिलन कॉटन, हे बघा.
लिलन कॉटन आहे.
ही लिलन कॉटन आहे बघा, ते लुक पण आहे ना बघा. ब्लाऊज पीस, पदर.
350.
ही 500 रुपयामध्ये स्टार्टिंग प्राईज आहे.
अच्छा, तर ही अतिशय सुंदर अशी लिनन कॉटनची साडी आहे आणि ज्याच्यामध्ये तिरंगाचा रंग आहे, प्लस त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की अशोक चक्राचा जो निळा रंग असतो त्याचेसुद्धा याच्यामध्ये फुलांच्या प्रकारे ते दिलेले आहे.
हो, लिलन कॉटनची साडी. हो, ते हो, तिरंगाचे रंग आहे. हो, ते फुलांचे प्रकार ते हे बघा, असे हे प्रकार आहे. ते 600मध्ये आहे आमच्या शॉपमध्ये. हे बघ, हे बघा, ते पदर आहे, ब्लाऊज आहे आणि डिझाईन पण छान आहे. कापड पण सॉफ्ट आहे. हो, ते 600 रुपयामध्ये आहे आमच्या दुकानावर.
इथे तुमच्याकडे ज्या तिरंगी साड्या लावलेल्या आहेत त्यांची प्राइस सांगाल मला? ही प्लेन साडी कितीची आहे?
हे प्लेन साडी 350.
अच्छा, आणि बाकी पुढच्या
हे बाकीच्या सगळ्या 500वाल्या साड्या आहेत सर्व.
सर्व 500 किंमत आहे. बरं, फक्त जी प्लेन आहे आणि जिला तिरंगा बॉर्डर आहे ती साडी फक्त तुम्हाला इथे 350ला मिळेल. पण बाकीच्या ज्या तिरंगा फूल आहे किंवा वेगवेगळ्या डिझाईन आहेत, बुटी आहेत आणि प्लस ती बॉर्डरसुद्धा आहे, तर ती साडी तुम्हाला 500 रुपयांपर्यंत इथे मिळणार आहे. तर इथे फिक्स प्राईज आहे की कशा पद्धतीने, काही कमी करता?
आमची ही 600ची होती साडी.
अच्छा, ती 600ची एक आहे आणि बाकीच्या सर्व?
हे 500वाले, ही 600ची आहे, ही 600, हे 500 रुपये.
हां, बरं. तर याच्यातली फक्त बाकीच्या साड्या जरी 500च्या असल्या, पण ही जी साडी आहे ज्याच्यावर सुंदर अशी डिझाईन आहे, फुलं आहेत, बुटी आहे आणि बॉर्डरसुद्धा आहे आणि हिचा कपडा खरं तर खूप सुंदर आहे, म्हणजे काठपदराची आहे आणि तिचा पदरसुद्धा असा ग्रीन कलरचा आहे आणि खरंच ही तिरंगी साडी खूप सुंदर दिसते. तर ह्या ज्या दोन साड्या आहेत त्यांची प्राईस फक्त 600 रुपये आहे आणि बाकीचे जे आहेत ती एक 350 आणि बाकीचे 500. तर मी जे तुम्हाला प्रश्न विचारला की बार्गेनिंग काय आहे का, काही कमी किंमत करता का?
नाही, आमच्याकडे फिक्स रेट आहे
फिक्स रेट आहे साड्यांचा.
साड्यांचा, कमी
बरं, बाकी डिस्काउंट वगैरे काहीच नाही?
काहीच नाही आहे. आमची एकच किंमत, कायम एकच असते.
बरं, मग असं दरवर्षी तुमच्याकडे असतात साड्या?
कायमच्या साड्या आमच्याकडे ह्या असतात दरवर्षी
म्हणजे प्रत्येक 15 ऑगस्टला काही ना काही नवीन येत असतं?
येत असतं आमच्याकडे, नवीन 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 व्हरायटी येते.
हां, जसे नवीन नवीन काय काय फॅशन येतात त्या प्रकारे नवीन नवीन येतात.
फॅशन हां, ह्या वर्षी वेगळे असतात, पुढच्या वर्षी वेगळे असतात, पण तिरंग्याच असतात.
तिरंगी असतात साड्या. बरं, तर तुम्हाला काय वाटतं आता नवीन फॅशननुसार अजून काय बदललंय आता तिरंगी साड्यांमध्ये, काय बदल झालाय?
नवीन बदल तर खूपच झालेला आहे. आता गेल्या वर्षी थोडं वेगळे होते, आता ह्या वर्षी थोडं वेगळे आले बघा. आता वारली प्रिंट गेल्या वर्षी नव्हती, आता ह्या वर्षी नवीन आली.
हो.
हां, आता ह्या पण नवीन आल्या, गेल्या वर्षी वेगळ्या होत्या.
आधी फक्त एक कुठेतरी आपण बघितली जायची एक व्हाईट प्लेन साडी आहे आणि तिला ती तिरंगी बॉर्डर आहे, पण आता बदलत्या काळानुसार त्याच्यामध्ये नवीन नवीन डिझाईनसुद्धा येताना आपल्याला पाहायला मिळतात.
हां,
तर आधी एक अशी सिल्कची साडी असायची जिला तिरंगी असते, ती नाही आहे का तुमच्याकडे?
ती नाही आहे, ती गेल्या वर्षी आमच्याकडे होत्या, यावर्षी नाही आहेत.
अच्छा.
यावर्षी आम्ही कॉटनच्याच काढल्या सगळ्या.
तर अशा प्रकारे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जर तुम्हाला तिरंगी साड्या हव्या असतील तर ठाण्यातील या शॉपला नक्की भेट द्या. तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामन सानिकासह किशोरी घायवट, टाईम महाराष्ट्र, thane.